गेल्या 3 दिवसात राज्यात विविध भागातील तापमानात वाढ होताना दिसून येते. विदर्भातील तापमान 44 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं असल्यानं तेथील नागरिकांना उन्हाचा त्रास सहन करावा लागतोय. 8 एप्रिलसाठी विदर्भातील काही जिल्ह्यांना हीटवेव्हचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर मुंबई, पुणे आणि नाशिकमधील तापमानात देखील वाढ झालेली दिसून येते. कोकण विभागात आज म्हणजेच 8 एप्रिलला उष्ण आणि दमट वातावरण असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईतील तापमानात 2 अंशांनी वाढ झालेली दिसून येते. 8 एप्रिलला तेथील कमाल तापमान 37 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 24 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी मुख्यतः निरभ्र आकाश असू शकतं. पुण्यातील कमाल तापमान 40 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 18 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. आज पुण्यात मुख्यतः निरभ्र आकाश राहून दुपार किंवा संध्याकाळनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. पुण्यातील तापमानात देखील वाढ झालेली दिसून येते. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील कमाल तापमान 41 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 24 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. तसंच आज ढगाळ आकाश राहून मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या नाशिकमधील तापमानात वाढ झालेली दिसून येते. तेथील कमाल तापमान 41 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. तसंच आज या ठिकाणी मुख्यतः निरभ्र आकाश दिसू शकतं. सर्वाधिक तापमान वाढ ही विदर्भातील जिल्ह्यात झालेली दिसून येते. 8 एप्रिलला नागपूरमधील कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस इतकं असण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विदर्भातील अकोला आणि यवतमाळ या 2 जिल्ह्यांना आज हीट वेव्हचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. नागपूरला सुद्धा पुढील 24 तासात हीट वेव्हचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राज्यातील तापमानात दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येते. विदर्भातील तापमानात चांगलीच वाढ झालेली दिसून येते. त्यामुळे येथील नागरिकांनी घराच्या बाहेर पडताना काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दमट वातावरण असलेल्या भागात आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. तेथील नागरिकांनी सुद्धा सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.